Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कृषक विद्यालय चौगान येथील विद्यार्थी विशाल विनोद बुराडे यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर तीन हजार मीटर धावण्याच्या तालुकास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. या उल्लेखनीय यशामुळे चौगान गावासह विद्यालयाचा मान उंचावलाय. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा नुकत्याच मोठ्या उत्साहात पार पडल्या. यात विविध शाळांमधील शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. कडवी झुंज देत विशालने उत्कृष्ट जिद्द, शिस्त आणि शारीरिक तंदुरुस्तीच्या जोरावर प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत सुवर्ण कामगिरी साध्य केली. शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करत पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेतही अशीच कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. गावातील नागरिक आणि मित्रपरिवाराकडूनही त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. विशालच्या या यशामुळे चौगान परिसरातील इतर विद्यार्थ्यांनाही क्रीडा क्षेत्रात उत्तुंग ध्येय गाठण्यासाठी प्रेरणा मिळणार आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.